महायुती सरकारमध्ये भाजपने राज्य सरकार आणि भाजप संघटनेत समन्वय ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून आता नव्या एका पदाची घोषणा करण्यात आलेली आहे. ज्या जिल्ह्यात भाजपचा पालकमंत्री नाही त्या जिल्ह्यात आता भाजप आपला संपर्क मंत्री नेमणार आहे. महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून जो संघर्ष सुरू आहे किंवा वाद सुरू आहे त्यासाठी भाजपने हे नवं पद निर्माण केल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. संपर्कमंत्र्यांची नेमणूक करून महायुतीमधील आपल्या मित्रपक्षांवर किंवा मित्रपक्षांच्या पालकमंत्र्यांवर आपला दबाव निर्माण करण्याचा भाजपचा डाव असल्याचं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला हा शह देण्याचा भाजपचा प्रमुख हेतू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. भाजपने जे नवीन पद तयार केलं आहे ते संपर्कमंत्री पद नेमकं काय असेल किंवा ते काय काम करतील ते पण पाहू. संपर्कमंत्र्यांचं मुख्य काम भाजपच्या कार्यकर्त्यांच्या समस्यांवर लक्ष देणं आणि त्यांच्या शंकांचं निरसन करणं, तसंच कार्यकर्त्यांना पक्षाच्या कामकाजासाठी मार्गदर्शन करणं. यामुळे कार्यकर्त्यांची असंतुष्टी व पक्षांतर्गत नाराजी कमी होईल आणि सरकारमध्ये त्यांचा प्रत्यक्ष सहभाग वाढेल. भाजपने संपर्कमंत्र्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. विशेषतः भाजप आणि शिवसेना, त्याचबरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर या निर्णयाला आता महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भाजपने संपर्क मंत्री हे पद तयार करून महायुतीमधील मित्रपक्षांच्या पालकमंत्र्यांवर लक्ष राहावं यासाठी ही मोठी खेळी खेळल्याचं देखील आता चर्चा रंगू लागलेल्या आहेत. राजकारणात आपल्या पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे प्रश्न हे सोडवण्यासाठी जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे आपल्याच पक्षाकडे असावं किंवा आपल्यालाच मिळावं असा प्रत्येक राजकीय पक्षांचा आणि त्यांच्या नेत्यांचा प्रयत्न असतो. मात्र महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्र लढले आणि जिंकले, त्यामुळे काही ठिकाणी जागांवरून वाद निर्माण झाला, त्यामुळे महायुतीमध्ये नाराजी नाट्य रंगलं. यामुळेच भाजपमधील नाराजी घालवण्यासाठी आणि पक्षातील कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या कामासाठी भाजपने संपर्क मंत्री हे नवं पद निर्माण केल्याची चर्चा आहे. तसंच हे जे नवीन पद तयार केलं आहे याबाबत अधिक माहिती देताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं की संघटना आणि सरकारच्या समन्वयासाठी संपर्क मंत्री असतील. त्याचप्रमाणे महिन्यातील 2 दिवस हे संपर्क मंत्री जनतेमध्ये जातील आणि नागरिकांचे प्रश्न देखील सोडवतील, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.